Ramakrishna हरिमाऊली. आज आषाढी एकादशी निमित्त Maharashtra तील असंख्य वारकरी पंढरपूरमध्ये दाखल झालेले आहेत. विठुरायाच्या चरणी लीन होण्यासाठी हे भाविक पंढरपूरमध्ये या ठिकाणी आलेले आहेत. सकाळी 6 वाजल्यापासून नव्हे नव्हे तर पहाटे 3 वाजल्यापासून भाविक चंद्रभागेचं स्नान करून नगर प्रदक्षिणा करण्यासाठी निघालेले आहेत. असंख्य वारकरी आपली नगर प्रदक्षिणा पूर्ण करून आपल्या आपल्या मठात या ठिकाणी वास्तव्याला जातात. वारकऱ्यांचं फक्त म्हणणं हेच असतं की आम्हाला विठुरायाचं दर्शन जरी नाही झालं तरी फक्त विठुरायाचा मंदिराचा कळस त्यांनी पाहिला तरी सुद्धा ते धन्य मानतात. कारण की तुकाराम महाराज एका ठिकाणी म्हणतात की तुका म्हणे मोक्ष देखियला कळस, या न्यायाने त्यांनी तुकाराम महाराज ज्याप्रमाणे म्हणले की कळस पाहिला की मोक्ष मिळतो, अशा या वारकऱ्यांची धारणा असते. या निमित्ताने विठुरायाचं चरण दर्शन जरी नाही झालं तरी वारकरी नगर प्रदक्षिणा मानून या ठिकाणी पंढरपूरच्या मंदिराचं कळस फक्त पाहण्यासाठी असंख्य वारकरी या पंढरपूरमध्ये दाखल झालेले आहेत. आपण जर काल पाहिलं तर गोपाळपूरपर्यंत दर्शन रांग गेलेली आहे. गोपाळपूरच्याही पुढं भाविकांची दर्शन रांग, दर्शनासाठी जी रांग आहे ती गोपाळपूरच्या पुढे गेली आहे. तरी सुद्धा भाविक या ठिकाणी पंढरपुरात दाखल झालेले आहेत. पंढरपुराचा आजचा नियम असतो की चंद्रभागेचं स्नान करून नामदेव पायरीचं दर्शन घेऊन भाविक आपली नगर प्रदक्षिणा पूर्ण करतात आणि ही वारी पूर्ण झाली असं वारकऱ्यांचं म्हणणं असतं. कारण की वारकरी हा पंढरपुरामध्ये पाऊल ठेवला तरी सुद्धा वारी पूर्ण झाली वारकऱ्यांचा एक धारणा असती. असंख्य वारकरी अख्ख्या Maharashtra तून या पंढरपूरमध्ये दाखल झाले आहेत. फक्त Maharashtra च नाही तर आंध्र प्रदेश, कर्नाटक अनेक राज्यातून वारकरी या ठिकाणी दाखल झालेले आहेत. कालच सर्व पालख्या पंढरपुरामध्ये दाखल झाल्या. संत ज्ञानेश्वर महाराज असतील, संत तुकाराम महाराज असतील, संत मुक्ताई असेल, संत निवृत्तीनाथ असेल, संत सोपान काका असेल, संत एकनाथ महाराज असेल, अशा असंख्य पालख्या पंढरपूरमध्ये दाखल झाल्या आहेत आणि ते वारकरी आज आपली नगर प्रदक्षिणा पूर्ण करण्यासाठी या ठिकाणी दाखल झालेले आहेत. माझ्यासोबत कॅमेरामन विजय आवटे आणि मी शिवानंद जाधव.
लग्नाच्या बस्त्यासाठी VR Pawar सारीजच सर्वोत्तम. स्त्री सौंदर्य फुलवणारे सर्वात मोठे रेशमी व डिझायनर साड्यांचे वस्त्रदालन. डिझायनर ब्रायडल शालू, डिझायनर वर्क सारीज, डिझायनर लाचा, ब्रँडेड सिंथेटिक साड्या, डिझायनर ब्रायडल कंची अँड पैठणी. VR Pawar sarees private limited. घरगुती साडी विक्रेत्यांसाठी स्वतंत्र होलसेल विभाग. पत्ता 275 चाटी गल्ली, Solapur. फोन 0217 274 4796, 274 4798. Mobile 9552744799.